नमस्कार. तुमच्या घरामध्ये कोणी 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहे का? जर असतील तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ज्येष्ठांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांची मोफत यात्रा आता करता येणार आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने Mukhyamantri Tirth Darshan Yojna सुरू केलेली आहे. या संदर्भात रविवारी सामाजिक न्याय विभागाचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. भारतातील एकूण 73 व महाराष्ट्रातील 66 तीर्थक्षेत्रांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास देशातील व राज्यातील सर्व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की त्यांनी चारधाम यात्रा तसेच जे आपले आराध्य दैवत आहेत त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचे असते. परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तसेच कोणी सोबत नसल्यामुळे आणि पुरेशी माहिती नसल्याने ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थक्षेत्र करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये Mukhyamantri Tirth Darshan Yojna राबवण्यात आलेली आहे. या योजनेच्या राज्यस्तरावरील संनियंत्रणाचा आढावा घेण्याकरता राज्यस्तरावर सामाजिक न्याय विभागाचे मंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली 17 सदस्यांची समिती गठीत करण्यात आलेली आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावर पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची समिती कार्यरत असणार आहे. राज्यातील सर्व धर्मीयांमधील 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्याची संधी मिळणार आहे. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेअंतर्गत राज्यातील व देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला असून या योजनेअंतर्गत निर्धारित करून दिलेल्या तीर्थक्षेत्रांपैकी एका यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, तोही एक वेळेस. तसेच प्रवास खर्चासाठी कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी राहणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष बस प्रवास, भोजन, निवास इत्यादींचा समावेश असणार आहे. म्हणजे तुम्ही 30,000 रुपयापर्यंतचे जो काही खर्च आहे तो शासन देणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या काय आहेत पात्रता? लाभार्थी व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. लाभार्थ्याचे वय 60 वर्ष किंवा वरील ज्येष्ठ नागरिक असला पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र जर त्याच्याकडे नसेल तर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतीही एक ग्राह्य धरण्यात येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहे. बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी अधिकृत कंपन्यांची निवड करण्यात येईल. प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार असून प्रत्येक जिल्ह्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात कोटा निश्चित करण्यात आलेला. लाभार्थी पात्रता झालेल्या अर्जांच्या उपलब्धतेनुसार जर जास्त अर्ज जर आपल्याला प्राप्त झाले तर लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड करण्यात येईल. 75 वर्षावरील पात्र व्यक्तीला त्याच्यासोबत जीवनसाथी किंवा सहाय्यक यापैकी एकाला त्याच्यासोबत तो नेऊ शकेल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रामध्ये उपलब्ध आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. अर्जदाराने उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, कारण त्याचा फोटो काढण्यात येईल आणि त्याची KYC करता येईल. त्याच्याकडे कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड असणे गरजेचं आहे, आधार कार्ड असणे गरजेचं आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत आहेत ते या योजनेसाठी अपात्र आहेत. कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा निम सरकारी सेवेत जर कार्यरत असेल तेही या योजनेस अपात्र आहेत. ज्यांना निवृत्ती वेतन मिळत आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत त्या या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे तोही या योजनेसाठी अपात्र आहे. अशी ही Mukhyamantri Tirth Darshan Yojna. तसेच या तीर्थक्षेत्रांमध्ये वैष्णवी माता मंदिर असेल, अमरनाथ यात्रा असेल, चारधाम यात्रा असेल किंवा अमृतसरमधील सुवर्ण मंदिर असेल, आपले राम मंदिर असेल, द्वारकामधील सोमनाथ मंदिर असेल किंवा ओडिशामधील जगन्नाथपुरी मंदिर असेल, तसेच तामिळनाडू, केरळ इथली म्हणजे महत्त्वाची जी धार्मिक स्थळे आहेत, तसेच महत्त्वाच्या बौद्ध आणि जैन स्थळांचाही यामध्ये समावेश आहे. तर अशा 139 धार्मिक स्थळांची यादी तयार करण्यात आलेली आहे. Mukhyamantri Tirth Darshan Yojna ही खूप लाभदायक ठरणार आहे. ज्येष्ठ नागरिकांचे आता स्वप्न पूर्ण होणार आहे आणि सरकारही मदत करणार आहे. तर या योजनेचा नक्कीच फायदा घ्या. ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.